मराठी अभ्यास केंद्राचे दीपक पवार सध्या आपल्यासोबत जोडले जात आहेत. दीपकजी, स्वागत तुमचं झी 24 तासवर. अखेर तुमच्या प्रयत्नांना यश आलंय असं म्हणता येईल का? तुम्ही समाधानी आहात का या नव्या शासन निर्णयानं?
नाही, अजिबातच नाही मनश्री. तुमच्या अँकरने आता, प्रतिनिधीने आता जे सांगितलं ती माहिती बरोबर नाहीये. याचं कारण सरकारने हिंदी अनिवार्य करणार नाही असं म्हणून हिंदी अनिवार्यच केलेलं आहे. तुम्ही जर कालचा शासन निर्णय पाहिलात तर हिंदी ही सर्वसाधारणपणे तिसरी भाषा असणार आहे असं त्यांनी म्हटलंय. आणि माननीय मुख्यमंत्र्यांनी ज्या प्रकारे शब्दांचा खेळ केलेला होता की जिथे लोकांना दुसरी भाषा हवी असेल 20 पेक्षा जास्त विद्यार्थ्यांना, तिथे आम्ही दुसरी भाषा देऊ असं म्हटलेलं आहे. याचा अर्थ सर्व शाळांमध्ये सरकारने हिंदी अनिवार्यच ठेवलेली आहे. त्यामुळे मुख्यमंत्र्यांनी दिलेला शब्द पाळला गेलेला नाहीये, दादा भुसेंनी दिला गेलेला शब्द पाळलेला नाहीये आणि या दोनही लोकांनी मराठी समाजाचा विश्वासघात केलेला आहे. आता आम्ही कार्यकर्ते तर आमची जी काही मर्यादित ताकद आहे त्याच्यातनं सरकारच्या विरुद्ध भांडणार आहोत. आम्ही सरकारला हा निर्णय बदलायला लावेपर्यंत स्वस्थ बसणार नाही. आमची विनंती आहे सर्व राजकीय पक्षांना, मनसे, शिवसेना आणि सर्व महाराष्ट्रातल्या प्रादेशिक पक्षांना, एक भाजप सोडला तर, कारण भाजपमध्ये काही शहाणी मंडळी असली तरी ती ह्या रेशीमबाग फॉर्म्युल्याच्या विरुद्ध काही बोलतील असं आम्हाला वाटत नाही. सर्व राजकीय पक्षांनी रस्त्यावर उतरून विधिमंडळामध्ये कायदेशीर लढाई लढून सरकारचा हा नाकर्तेपणा जाहीर केला पाहिजे आणि सरकारच्या पहिल्या शासन निर्णयापेक्षा हा दुसरा शासन निर्णय जास्त कोडगेपणाचा आणि जास्त भयानक आहे हे लोकांना समजावून सांगायला पाहिजे. तुम्ही जर तो बदल वाचला, तुषार महाजन यांनी सही केलेल्या त्या शासन निर्णयामधला, म्हणजे तुषार महाजन यांनी सही केली म्हणजे ते काही बिचारे दोषी आहेत असं नाही, खरे त्यांचे बोलविते धनी आहेत रेखावार, रणजित सिंग देवल आणि त्यांना पाठिंबा देणारे कदाचित मुख्यमंत्री कार्यालयातले काही लोक आणि इतर ठिकाणचे काही लोक, या लोकांनी हिंदी सक्ती कायमच ठेवली आहे. आणि सर्वसाधारणपणे हिंदी उपलब्ध असेल आणि गरज पडेल तिथे इतर भाषा असेल, याचा अर्थ इतर कुठलीही भाषा उपलब्ध करून दिली जाणार नाही. कृष्णकुमार पाटील बालभारतीचे अध्यक्ष आहेत, त्यांनी म्हटलं की आम्ही पुस्तकं छापली नाहीत. एक महिन्यापूर्वी रेखावार असं म्हणाले होते की पुस्तकं करतो आहे, याचा अर्थ सरकारने पुस्तकं तयार केली आहेत, कुठेतरी लपवून ठेवलेली आहेत आणि शाळा सुरू होण्याच्या दिवशी लोकांचा रोष नको म्हणून 16-17चे दिवस गप्प बसून 17ला संध्याकाळी उशिरा त्यांनी हा शासन निर्णय प्रस्थापित जाहीर केला. इतकं मराठी द्रोही आणि महाराष्ट्रद्रोही सरकार नजीकच्या भूतकाळामध्ये आपल्यापैकी कुणीही पाहिलेलं नाही. माझी आपल्यालाही विनंती आहे, सगळ्या प्रसार माध्यमांनाही विनंती आहे की हा मराठीचा प्रश्न फक्त कार्यकर्त्यांचा नाही, आपण सगळ्यांनी मराठी माणूस म्हणून, मराठी समाज म्हणून सरकारच्या विरुद्ध सर्व मार्गांनी रस्त्यावर येण्याची गरज आहे.
दीपकजी, जो GR आपण बघतो आहोत, या GR मध्ये मी एक वाक्य वाचते की विद्यार्थ्यांनी जर हिंदी या तृतीय भाषेच्या ऐवजी इतर भारतीय भाषांपैकी एक भाषा ही तृतीय भाषा म्हणून शिकण्याची इच्छा दर्शवली आणि त्याची पटसंख्या जर 20 इतकी असेल तरच ही भाषा शिकवली जाईल.
हो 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 हो.
कुठे ना कुठे मराठी शाळा कमी होत आहेत, मराठी भाषिक मुलं हे या शाळांमध्ये आता कमी संख्येने जायला लागलेली आहेत. याचा परिपाक हा निर्णय म्हणता येईल का? कारण 20 ही पटसंख्या मर्यादित ठेवण्याचा निकष नेमका काय आहे, यामागे नेमका कोणता विचार आहे असं तुम्हाला वाटतंय?
आम्ही जी मागणी केलेली होती ती मागणी हिंदीऐवजी दुसरी तिसरी भाषा द्या असं नाहीये. आमची अभ्यासकांची, कार्यकर्त्यांची मागणी होती की पहिली ते चौथी किमान तिसरी भाषा असताच कामा नये. हिंदी काय, तमिळ काय, कन्नड काय, कुठलीही भाषा नको. आता त्यांनी काय म्हटलं, जे तुम्ही वाचून दाखवलं त्याच्यामध्ये, की 20 पेक्षा अधिक मुलांनी इतर विषय घेतला. समजा असं आपण धरू की धारावीमध्ये किंवा इतर एखाद्या भागामध्ये जी दाक्षिणात्यांची वस्ती आहे तिथल्या 20 मुलांनी जर तमिळ ही तिसरी भाषा म्हणून मागितली तर सरकारकडे तमिळ शिकवायला, तिसरी भाषा शिकवायला लागणारं जे काही मनुष्यबळ आहे, कौशल्यपूर्ण मनुष्यबळ आहे, त्या प्रकारचं मनुष्यबळ आहे का? म्हणजे सरकार लोकांना या पद्धतीनं सांगतंय की तुम्ही मागणी करा, तुम्ही मागणी करा, त्याच्यात आम्ही वेळ घालू आणि अंतिमतः आम्ही तुम्हाला हेच सांगू की 20 जणांनी जरी मागणी केलेली असली तरी सुद्धा आमच्याकडे त्या विषयाचं प्रशिक्षित मनुष्यबळ उपलब्ध नाही, म्हणून नाईलाजाने आम्हाला हिंदीच द्यावी लागणार आहे. माननीय मुख्यमंत्री असं म्हणाले होते की आमच्याकडे हिंदीचं प्रशिक्षित मनुष्यबळ मुबलक प्रमाणामध्ये उपलब्ध आहे. माझा त्यांना प्रश्न आहे की जवळपास 10 वर्ष सगळे राजकीय पक्ष अमराठी शाळांमध्ये आम्ही मराठीची सक्ती करतो असं आश्वासन देत आहेत, तशा प्रकारचा कायदा आला, पण आजही राज्याच्या अनेक शाळांमध्ये मराठी शिकवली जात नाही, मराठीला गुण दिले जात नाही. जर मराठी शिकवायला पुरेसे लोक नाहीयेत तर हिंदी शिकवायला महाराष्ट्राकडे पुरेसे लोक कुठून आले? मग हे काय उत्तर भारतातनं आणले गेले का गेल्या काही महिन्यांमध्ये? आणि उत्तर भारताच्या लोकांसाठीची ही रोजगार हमी योजना आहे का? याचं उत्तर सरकारने द्यावं. त्यामुळे दुसरी कुठलीही भाषा न शिकवता सरकार हिंदीचं शिकवणार आहे. हिंदीच्या प्रस्थापनेसाठीच हा सगळा शब्दांचा खेळ सरकारने केलाय आणि म्हणूनच गेले महिना दीड महिने त्यांनी वेळखाऊपणा केला शासन निर्णय न काढण्याचा. आणि आता एकदा शाळा सुरू झाल्या की ते शिक्षकांच्या, मुख्याध्यापकांच्या उरावर बसून त्यांना काहीतरी करायला लावतील. माझी सगळ्या शाळेच्या शिक्षकांना, मुख्याध्यापकांना, संस्था चालकांना पण विनंती आहे की जर तुमच्यामध्ये थोडीही मराठी पण शिल्लक असेल तर सरकारच्या या मराठी आणि महाराष्ट्रद्रोही निर्णयाला आपण विरोध केला पाहिजे.
नक्कीच तुम्ही आवाहन करता आहात, राजकीय पक्षांनाही तुम्ही आवाहन केलं, आता शाळांना, शिक्षकांना देखील तुम्ही आवाहन करता आहात. मात्र जी मूळ मागणी होती म्हणजे काही राजकीय पक्षांचं असं देखील म्हणणं होतं की हिंदी ही भाषा शिकवायला हरकत नाही, मात्र ती ऐच्छिक असायला हवी. तुम्ही म्हणताय की तृतीय भाषा ही पहिली ते चौथी या दरम्यान नकोच, मात्र आता तुमची पुढची पावलं काय असणार आहेत? म्हणजे मराठी अभ्यास केंद्र म्हणून आणि चळवळीचे कार्यकर्ते म्हणून तुम्ही कोणत्या राजकीय पक्षांना भेटणार आहात की थेटपणे मुख्यमंत्र्यांच्या दरबारी जाऊन न्याय मागणार आहात?
नाही, असं आहे की का आम्ही सगळे महाराष्ट्रात जे वेगवेगळ्या ठिकाणी काम करणारे लोक आहोत, म्हणजे चळवळीतले कार्यकर्ते, अगदी भाषा सल्लागार समितीचे अध्यक्ष लक्ष्मीकांत देशमुख यांनी त्यांच्या सदस्यांना सोबत घेऊन सरकारला मुख्य भेटीची वेळ मागितली होती. सरकारने त्यांनाही भेटीची वेळ गेले 1.5 महिना दिलेली नाही. याचा अर्थ कोण आंदोलन करतंय, कोण याबद्दलचं कॅम्पेन करतंय, कोणाची भूमिका विरोधातली आहे हे सरकारला माहीत आहे. पण सरकारकडे एवढं पाशवी बहुमत आहे की त्यांना या प्रकारच्या विरोधाचं काही पडलेलं नाहीये. त्यामुळे आम्ही जे काही महाराष्ट्रभरातले शिक्षण आणि भाषा क्षेत्रातले कार्यकर्ते आहोत, आम्ही कालपासूनच एकमेकांशी बोलतो आहोत. संघटितपणे काय करता येईल हे आम्ही ठरवणारच आहोत. राजकीय पक्षांनी आमच्याकडे येण्याचा किंवा आम्ही राजकीय पक्षांकडे जाण्याचा प्रश्न नाही. स्वतः raj thackeray ंनी 15-20 दिवसांच्या पूर्वी जे त्यांचं निवेदन काढलं होतं त्याच्यात त्यांनी असं म्हटलं होतं की हिंदी सक्ती करण्याचा अगदी छुपा मारण्याचा जरी प्रयत्न झाला तर मग मनसे जे काही करेल त्याला सरकार जबाबदार राहील. मला खात्री आहे की ते त्यांचा शब्द पूर्ण करतील. आमच्यासारखे जे लोक संख्येनं मर्यादित आहेत, आमच्यासारखे लोक अशा प्रकारच्या कोणीही सुरू केलेल्या लढ्यामध्ये सर्व राजकीय पक्षांच्या बरोबर, डावे उजवे कोणीही असोत, या सगळ्यांच्या बरोबर आम्ही कार्यकर्ते म्हणून संघर्ष करणार आहोत. कारण आम्हाला माहिती आहे की हा लढा भाषेचा नाही फक्त, हा लढा राजकीय आहे. हा लढा हिंदी, हिंदू, हिंदुस्थानचं कथन महाराष्ट्रामध्ये पेरून महाराष्ट्राला हिंदुत्वाची प्रयोगशाळा करण्याच्या व्यापक कारस्थानाचा भाग आहे. त्यामुळे राजकीय पक्षांनी मैदानात उतरलं पाहिजे. त्यांना जी काही मदत लागेल, बौद्धिक ताकद लागेल, त्यांना जी काही आशयासंबंधातली मदत लागेल, ती सगळी आम्ही करू आणि आम्ही एकत्रपणे काम करू कोणत्याही राजकीय पक्षासोबत, कोणत्याही राजकीय नेत्यासोबत.
नक्कीच नक्कीच दीपकजी, धन्यवाद या सविस्तर बातचीतीबद्दल. तुमचा मुद्दा आपण राजकीय पक्षांकडे घेऊन जातोय. सचिन अहिर सध्या आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. सचिनजी, स्वागत तुमचं Zee 24 तासवर. हिंदी भाषेसंदर्भातला नवा GR समोर आलेला आहे, नवीन शासन निर्णय समोर आलेला आहे. मात्र या नव्या शासन निर्णयात केवळ अनिवार्य शब्द गाळून आणखी काही महत्त्वाचे शब्द हे अधिकचे घालण्यात आलेले आहेत. यामध्ये 20 पटसंख्या ही अपेक्षित धरण्यात आलेली आहे. कोणतीही जर दुसरी कुठली भारतीय भाषा शिकायची असेल हिंदी सोडून तर त्यामुळे एक प्रकारे पुन्हा एकदा हिंदी अनिवार्यच होते का या शासन निर्णयाद्वारे?
नाही, 100%. आणि मला असं वाटतं ही शासनाची प्रवृत्ती आहे आणि लोकांना भ्रमनिरास करायचं की बघा आम्ही याच्यातून काहीतरी माघार घेतली आणि दुसऱ्या बाजूला हा एक नवीन मुद्दा तयार करून करायचं आणि लोकांमध्ये संभ्रम तयार करायचं की बाबा आणि शासनाची भूमिका ही अशी वेगळी आहे आणि वस्तुस्थिती अशी दिसते की बाबा ह्याच्यामध्ये ह्यांना काही करून हे हिंदी लागूच करायचं आहे. आणि आता जर हा GR निघालाय, माझी वेगळी माहिती अशी आहे की जे शिक्षण अधिकारी आहेत यांना सुस्पष्ट वेगवेगळ्या सूचना दिलेल्या आहेत की काही करून 20 पतसंस्था जर संख्या असली तर त्यामध्ये हे लागू तुम्हाला करायलाच पाहिजे, नाहीतर भविष्य काळामध्ये तुमच्या परवानगी किंवा ग्रँट यामध्ये पण देखील आम्ही अडथळा निर्माण करू, अशातली एक वेगळी सूतक माहिती किंवा खात्याच्या कडनं दिली झाली.
नक्कीच
म्हणजे याचा अर्थच असा की ही प्रवृत्तीच जी लाभवण्याचा प्रयत्न करतात, पण आम्ही काय शांत बसणार नाही. आगामी विधानसभा आणि विधान परिषदमध्ये पण देखील आवाज उठवल्याशिवाय आम्ही राहणार नाही.
नक्कीच सचिनजी, धन्यवाद या माहितीबद्दल, या सविस्तर बातचीतीबद्दल. तर त्यामुळे हिंदी भाषेवरून पुन्हा एकदा राजकारण पेटण्याची शक्यता आहे. आपल्यासोबत मनसेचे नेते अविनाश अभ्यंकर सध्या आपल्यासोबत जोडले जात आहेत. अभ्यंकरजी, स्वागत तुमचं झी 24 तास मध्ये. यापूर्वी मनसेने हे स्पष्ट केलं होतं की कोणताही छुपा प्रयत्न झाला हिंदी लादण्याचा तर त्याला देखील मनसे विरोध करेल. हा जो नवीन शासन निर्णय तुम्ही बघताय, या शासन निर्णयावर तुमची प्रतिक्रिया काय आहे आणि हा पुन्हा एकदा हिंदी अनिवार्य करण्याचा छुपा प्रयत्न आहे असं वाटतंय का?
यापूर्वी जी आमची भूमिका होती ती ह्या GR नंतर सुद्धा अशीच राहील, कारण ही 100% महाराष्ट्राची, मराठी माणसाची आणि त्या चिमुकल्यांची फसवणूक आहे. त्यांच्या मेंदूवर जो ते बोजा टाकतायत, हे जे मूर्ख सरकार आहे आणि त्याचे हे जे कोणी मंत्री आहेत त्यांना मला एवढंच सांगायचं आहे की अनिवार्यवरनं सर्वसाधारण आपण स्वतः जर शिकलेला असाल तर निदान भाषेचा, मराठी भाषेचा अभ्यास तरी करा. की घास जर सरळ घेता येत नसेल तर मानेच्या मागून घ्यायचा प्रयत्न करू नका, कळलं का? आम्ही कुठल्याही परिस्थितीत हिंदी ही भाषा सर्वसाधारण किंवा अनिवार्य हे चालणार नाही. आणि इतर गोष्टी तो GR मी वाचला जो माझ्याकडे आता आला होता <clears throat> की काहीतरी पटसंख्या 20 वगैरे असली पाहिजे.
होय.
आम्ही न समजण्या इतपत की पळवाट काय आहे, आम्ही महाराष्ट्र सैनिक मूर्ख नाही आहोत. त्यामुळे ह्याला मनसे हा कडाडून विरोध करेल 100% आणि त्याची सर्वस्वी जबाबदारी ही सन्मान्य त्या मंत्र्यांची राहील, त्या शिक्षण खात्याची राहील. आणि मग याला आमच्या भाषेत जर उत्तरं मिळाली तर त्याची संपूर्ण जबाबदारी त्या मंत्र्यांवरती आणि सरकारवरती राहील. कारण कुठल्याही परिस्थितीत हे जे आडमार्गाने हिंदी लादण्याचं धोरण चालू आहे महाराष्ट्रावरती, ते राजसाहेब आणि राजसाहेबांचे महाराष्ट्र सैनिक हे कुठल्याही परिस्थितीत खपवून घेणार नाहीत आणि त्याला आमचा कडाडून विरोध राहील.
अविनाशजी, यापूर्वी सुद्धा मनसेने आपली भूमिका सुस्पष्ट ठेवली आहे, आता सुद्धा तुमची भूमिका सुस्पष्टच आहे. आणखी एक मुद्दा लक्षात येतोय तो म्हणजे हिंदी भाषेची पुस्तकं छापली गेली आहेत अशा पद्धतीची सुद्धा माहिती समोर आली, तशा पद्धतीच्या बातम्या समोर येत आहेत.
हो,
हिंदी भाषा लादण्यासाठी हे प्रयत्न होत आहेत का, हा तर प्रमुख प्रश्न आहेच. मात्र इतर भारतीय भाषांचं काय, म्हणजे कुणी तमिळ भाषिक असेल किंवा इतर कुणी भाषिक असेल तर त्यांच्यासाठी सुद्धा 20 ही पटसंख्या मर्यादित ठेवण्यात आलेली आहे, हा नियम कायम ठेवण्यात आलेला आहे.
नाही, हे मान्यच नाही आहे. हे कसं आहे हे हिंदी भाषा ही एक प्रकारे अनिवार्यच करण्याचा प्रयत्न चालू आहे. आणि माझा सरकारला प्रश्न आहे की राज्यात ज्या काही शाळा आहेत, काही एक शिक्षक काही दोन शिक्षक शाळा आहेत, फक्त आले आमच्या मना आणि म्हणून आम्ही हे सगळं करतोय, त्यामुळे ही लाचारी कोणासाठी आणि कशा करता हे करतायत, हा पहिला प्रश्न आहे. जर सर्व भाषा असतील आणि ह्या देशाची जर भाषावार प्रांतरचना असेल तर तिसऱ्या भाषेची कुठल्याही परिस्थितीत सक्ती ही खपवून घेतली जाणार नाही कुठल्याही प्रकारे. आणि दुसरं, पुस्तकं छापली का, पुस्तकं छापून आली का, तो पोर्शन काय आहे, त्या पोर्शन मध्ये कुठल्या प्रकारचे धडे आहेत? तुमच्याकडे महाराष्ट्रात पगार करायला जागा नाही आहेत. शेतकरी आणि इतर बेरोजगारी महाराष्ट्रात फोफावलेली आहे. अहो, यांच्याकडे शिक्षक नाही आहेत महाराष्ट्रभर. यांनी अभ्यास केलाय का संपूर्ण महाराष्ट्राचा? काहीतरी उगाच कुठल्या तरी गोष्टी लादायच्या. लाचारीची परिसीमा असते, कोणासमोर किती झोकावं हे सुद्धा त्या शिक्षण मंत्र्यांना कळलं पाहिजे. आपण महाराष्ट्रात राहता, निदान महाराष्ट्रात मराठी भाषेचा, मराठी संस्कृतीचा आणि मराठी माणसाचा विचार करा की आपण फक्त सत्य करता कशा प्रकारे झुकतोय ह्याचा त्या मंत्र्यांनी विचार केला पाहिजे. ह्याचा पुनर्विचार झालाच पाहिजे. आम्ही याला 100% कडाडून विरोध करणार. आणि पुस्तकं छापली आहेत, ती वाटली गेली का, ती वाटली झाली का, पुढे काय होतं ते आपण बघूया. तुम्हाला दिसेल की मनसे याला कसा विरोध करते.
नक्कीच अविनाशजी, धन्यवाद या सविस्तर बातचीतीबद्दल. तर मनसेचे नेते अविनाश अभ्यंकर यांनी ही माहिती दिली आहे की या नव्या शासन निर्णयाला सुद्धा मनसेचा विरोध हा आता कायम असणार आहे.